आता जे आपण ही बुंदा पाहतोय ही बुंदा आहे 36 इंचाचा. आणि केळीचं वय आज किती साहेब?
5 महिने पूर्ण झाले आज.
5 महिने पूर्ण झालेल्या केळीचा बुंदा 36 इंच आहे. आणि साहेबांनी आपलं कंटिन्यू एक महिन्याच्या अंतराने किती वेळा वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरलंय?
आता हे 3 झाले, ती चौथी चालू आहे.
आज चौथं सोडायचे उदाहरणार्थ, बरोबर आहे का नाही? 3 डोस कंप्लीट झाले आणि तुमच्या पद्धतीमध्ये आपली पद्धत ऍड केलेली. असा विषय नाही की आमच्या जीवन, असा विषय नाही की आमच्या शिवाय, बरोबर आहे का? जर ही वापरलं नसतं तर एवढा बुंदा, त्याचा किती वर्षाचा अनुभव आहे केळीतला आपला?
15 वर्ष
15 वर्षाच्या अनुभवाला तुमच्या क्रॉस केलं का? म्हणजे साक्षीदार मीटर प्रोडक्ट तुम्ही आणि प्लॉट आहे हा, बरोबर आहे का? म्हणजे असा विषय नाही ना, आपण हे पालेवर का धरल्या, ते पाले खाली पडल्यावर मीटर दिसणार नाही म्हणून ते पाले काय वाळलेले नाहीत, हे हिरवेगार पाले बघा बघा, म्हणजे बरोबर आहे का?
नाही, बरोबर आहे.
आपल्याला जे दावायचं ती रिअलिटी आणि क्वालिटी, बरोबर आहे का? साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. मधुकर जयवंत वाघमोडे, राहणार माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या प्लॉटची पूर्वावस्था, दुसरी अवस्था, तिसरी अवस्था, आज चौथी अवस्था काढतोय.
चौथ्या अवस्था.
आज तारीख काय बरं?
आज आहे 8 11 8 2024.
8
2024. तर आज 11 ऑगस्ट 2024 आहे. आपण पहिल्यांदा ज्यावेळेस तुमची लहान केळी होती त्यावेळेस आपण काहीतरी 27/4/2024 ला पहिलं मार्गदर्शन दिलं होतं.
24. हा.
दुसरं 26/5/2024 ला मार्गदर्शन दिलं होतं.
हा.
आणि तिसरं आपण काहीतरी 8/8/7 8/7/2000 म्हणजे 8 जुलै 2024 ला तिसरं मार्गदर्शन दिलं,
8 7.
दिलत.
त्याचा व्हिडिओ वगैरे आहे. आणि आज आपण चौथं देतोय. तर मला काय म्हणायचं, आपण ज्या ठिकाणी उभा राहिलो होतो पहिल्यापासून ठिकाण तीच आहे का बदली?
नाही नाही, तेच आहे, तेच बोलवत.
बरोबर आहे का? आपल्या सरळ पाठीमागे पोल होता. आत्ता पण आपण काय केलंय, कॅमेरा खालनं हाय असा वरती उचलून हाय असा कॅमेरा फिरून घेतलाय. त्या कॅमेऱ्यात जे दिसन ते दिसन आपण लावण्याचा प्रयत्न करतोय. हे करतोय कशासाठी बघा, मला काय म्हणायचंय, केळी क्षेत्रातला तुमचा किती वर्षाचा अनुभव आहे?
10-15 वर्ष झालं.
15 वर्ष. आज आता आपण बुंदा मापला, आजच्या कंडिशनला आपल्या केळीचं वय किती आज?
आज 5 महिने पुरं झाल्या.
उद्यापासून 6वा महिना सुरू होतोय.
6वा महिना सुरू होतो.
आपला जास्तीत जास्त बुंदा किती मोठा आहे?
36 इंच,
त्यापाशी आपण उभा राहून बसून फोटो काढले, 36 इंचाचा बुंदा आहे. आणि कमीत कमी एकदम बारकं झाड ती किती इंचाचं आहे?
26 इंच,
आणि सरासरी आपण बऱ्यापैकी झाडं मोपली ती किती इंचाची आली?
30-32 इंच
32 34 32 34 33 असं झाड आलेले, बरोबर आहे ना?
झाडा.
काय 35 पण आहेत त्याच्यात, पण सगळ्यात हायेस्ट म्हणलं तर 35. आता ह्याची सरासरी जर काढली 26 साहेब आणि 36, सरासरी 30.
पण 5 महिन्याच्या केळीचा आम्ही बऱ्याच ठिकाणी प्लॉट फिरतोय, तेवढं बंद नाही तसं.
हा आत्ताच्या कंडिशनला जर प्रॉब्लेम असे आहेत अण्णा खूप की आम्ही पण आता तुम्ही फिरतोय, आपण सगळेच फिरतोय, कमरे एवढे प्लॉट 5.5-5 महिन्याचे, त्याचे बुंदे असे होतात बसायसारखे, लाजीरवाणी गोष्ट आहे खूप.
हो. अहो, 27 28 इंचाचं जे बुंद आहेत ना, त्यांची केळी येण झालेली आहे विचार. आम्ही बघून आलोय आता दुपारी सकाळी येताना.
27 ते 28 इंचाच्या बुंद्यांची बुंदा आहे, त्याचं येण सुरू झाली.
केळ म्हणजे येण झालेली आहे. येण झालेले आहे पूर्ण, पूर्ण काट्या लावल्यात कळक.
म्हणजे
आता आम्ही येताना बघितलंय.
अजून एक विशेष म्हणजे त्यांचा हिथून इकडला प्लॉट गिनीगोला या रानात होता. गिनीगोला या रानात मका सुद्धा नीटनेटकी येत नाही, तर ही प्लॉट जवळपास ह्याच्यासारखाच आहे, थोडा थोडा असेल नरम, पण
सारखाच आहे.
नाही, आपण तिथं पण बघितलं, बॅलर जिथं मांडलाय ना त्या पलीकडचे बुंदे पण बघितले, खाली बसून झाडं पण बघितली, कशी दादा आपण मागाशीच बघितली, तसं काय चांगले वाटत
नाही नाही, चांगलं.
नाही, असं वाटतच नाही ती वेगळं.
इकडल्यापेक्षा थोडा बोंदा कमी असेल त्याचा, नाही असं नाही.
नाही नाही, येऊ दे की, मी म्हणतो 1-2 इंचाचा फरक राहू द्या, पण मला काय म्हणायचं बघा, तुमच्या 15 वर्षाच्या अनुभवाला वापरा बायोऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनाने क्रॉस केलं का नाही?
एक नंबर आहे, एक एक नंबर आहे. एक
बरं, मला काय म्हणायचं, हे असा विषय नाही की तुम्हाला फक्त सांगितलंय साहेब आमच्याच कंपनीच वापरायचं आणि मार्केटमधलं काहीच टाकायचं नाही, असा चुकीचा शब्द आहे का?
नाही.
आम्ही काय म्हणलंय तुम्हाला, साहेब तुमचं जे पण शेड्यूल आहे, तुम्ही बेसळ आपला प्रत्येक शेतकरी भरतो, वॉटर सोलेबल देतो, आपलं फक्त साहेब महिन्याला ऍड करायचं, ह्याच्या पुढे वेगळा शब्द आहे का?
काय नाही.
का वेगळं तुम्हाला अर्धा तास एक तास ट्रान्सलेशन आम्ही देत बसलोय?
काय नाही. काय नाही, काय नाही.
म्हणजे काय आम्हाला लय कळतंय म्हणलं तर आम्ही लय शेणी, म्हणजे असं बी मार्केटमध्ये चाललंय, तसं आमच्याकडून काय गल्लंय का?
नाही नाही.
आणि ह्या प्लॉटला आपल्या पहिली अवस्था, दुसरी अवस्था, तिसऱ्या अवस्थेत रामेश्वर गोगरे सर उपस्थित होते, आज नाहीत ते, नाहीत त्याचं कारण पण सांगतो. प्रत्येक म्हणजे आमच्या मार्गदर्शकांना एवढे शेतकऱ्यांचे केळी क्षेत्रातल्या कॉल चालू झालेत की प्रत्येकाला आज असं झालंय की जाऊ कोणाकडं,
आम्हाला तेवढं सोडून नाही.
तुम्हाला नाही सोडणार कोणाला, नाही, कोणालाच नाही.
अहो, कोणाला सोडायचं नाही.
नाही, त्यांचं आम्ही सकाळी आमचा एकामेकाचा कॉल पण झाला, म्हणलं आपल्याला माळशिरसला जायचंय, म्हणले तुम्ही जाऊन या, म्हणलं का? म्हणले माळशिरसचा प्लॉट वाचवला, आपल्याला बरेच प्लॉट आहेत त्यांना वाचवायचे. तळमळ आहे आज प्रत्येक मार्गदर्शकाची का?
नाही, बरोबर आहे.
तर मला काय म्हणायचं, अण्णा पण आज आलेत, अगदी आता आमचे विश्वास कोकणे सर बारामतीहून आलेत, हे आलेत का की हे प्लॉट कसे आहेत ना, आता एखाद्याला जर कोकणे सर म्हणले माळशिरसच्या प्लॉट आहे वाघमोडे सरांचा, त्यांनी 3 डोस कंटिन्यू केले, चौथा डोस 5व्या महिन्याला चालू केलेला होता, त्यांची केळी खूप छान आहे. जर त्यांनी असं सांगितलं, म्हणजे आपण जी चर्चा करतो त्याच्यात, तर समोरचा म्हणणार तुम्ही लबाड बोलताय, असं 36 इंचाचा बुंदा 5व्या महिन्यातल्या केळीचा होऊच शकत नाही.
नाही, बरोबर आहे. खरं आहे.
पण आज उपस्थित आहेत तिथं, बुंद्यापाशी उभा राहून फोटो काढलेत, साक्षीदार तुम्ही बी आहेत तिथं. मग मला काय म्हणायचं, आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना द्यायचंय काय, फक्त विश्वास. आणि ह्या वापरा बायोऑर्गॅनिक साहेब, तुम्ही आज आमच्याबरोबर नवीन आहेत, आमचं वैयक्तिक मत काय आहे, तुमचं पीक कुठलं बी असू द्या, तुम्ही फक्त 2 महिन्याचं कंटिन्यू शेड्यूल घ्या आणि तुमच्या नजरेने मान्य तिथं झालं ना तर तुम्ही कंटिन्यू करा.
तुम्हाला मला काय म्हणायचं, आम्ही लबाड बोलू, ही लबाड बोलन का?
नाही.
ह्याला पाहिजे ती गेले, ही उचलन का नाही?
उचल.
बरं, ही नाही उचलले तुम्हाला कळतंय का नाही ही बी काय कामाचं नाही?
काय काय.
पण आज ही कामाचं ही पण तुम्हाला कळतंय का नाही?
आणि तसा त्यांचा बरं का अभ्यास शेतीतला लहानपणापासून शेतीच.
नाही नाही, कुणी पण असू द्या, शेती असेल किंवा कुठलंही क्षेत्र असेल, आज आपण अनुभवानेच एकामेकाला बोलत असतो आणि ज्ञानाचीच देवाणघेवाण आहे.
बरोबर आहे.
फक्त विषय काय आहे की आज आपल्याकडे जर चांगलं आहे तर त्याची प्रचिती आपल्याला आहे असं एक आरशाच्या स्वरूपातून आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना दावता देता आली पाहिजे.
धावता आली.
नाही तर मला काय म्हणायचं, मग माझ्याकडे आहे भरपूर, पण माझी द्यायची अपेक्षा नाही, तर माझ्याकडे आहे त्याला पण किंमत नाही. मग मराठी म्हणी आहेत भरपूर, रावणाची सोन्याची लंका होती, आता कुठे ज्याला त्याला एक अंतकाळ आहे ना.
हा, बरोबर.
पण मी म्हणतो जी जिवंत काळ आहे त्याचा प्रत्येकाने भोगवटा घेतला पाहिजे. म्हणजे जर ह्याचा वापरा बायोऑर्गॅनिक जर शेतकऱ्यांसाठी रिझल्ट देतोय तर इतर शेतकऱ्यांनी पण त्यांच्या शेड्यूलमध्ये हे 2 महिन्यासाठी ऍड करायला काय हरकत नाही, कारण कंटेंट 34 आहेत, ह्याच्यात 23 आणि त्यात 11. हे करतंय बुक तयार,
दोनच औषध आहे, रोवर आणि ग्रोथर.
हे बुक तयार करतंय आणि हे बुक मागवतंय.
रोवर हा सात साधा विषय.
लय उत्तर साधी साधी काढल्यात, पण कार्य लय मोठे.
आहे.
तुम्हाला हे वापरण्या अगोदर तुम्ही दुसऱ्या का तिसऱ्या अवस्थेत सांगितले, ह्या प्लॉटमध्ये अक्षरच आहे साहेब रडल्यात, प्लॉट उचलत नाही मी. का खोटं आहे?
आणि एवढा मोठा खर्च करून उचलला नाही म्हणजे काय?
बरोबर आहे, चुकतंय?
नाही.
हा गाव नाही ना काय?
नाही.
कारण त्यांनी ते प्रत्येकाला भावना आहेत, त्या भावना शेवट व्यक्त करतोच कुठलाही माणूस.
कुठलाही.
कारण आज एवढं कष्ट खर्च करून जर प्लॉट उचलत नसतील तर शेतकरी काय गुन्हेगार नाही, चोर नाही.
नाही.
त्याचं कष्ट खर्च वेळ वाया गेल्यावर जे वाईट वाटतं त्याच्या जीवाला माहिती. मला काय म्हणायचंय, कुणीही कुठल्याही क्षेत्रात ज्यावेळेस वेळ पैसा वाया जाऊन जर त्याचा जे स्वार्थ आहे तो स्वार्थ साधत नसेल कुठल्याही क्षेत्रातला असू द्या, तर त्याला वाईटच वाटत.
नाही, वाईट वाटत नाही.
आणि सगळ्यात कष्ट करणारा म्हणलं तर फक्त शेतकरी, एक अनलिमिटेड, त्याला लिमिट नाही. आणि त्या ठिकाणी वापरा बायोऑर्गॅनिक तुम्हाला न्याय तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी अनुभवाच्या स्वरूपातून एक आपुलकीचा संदेश काय देऊ शकता?
दिलाय. 100% शेतकऱ्यांनी वापरावं बायो ऑर्गॅनिक.
वापरा बायो,
वापरा बायो ऑर्गॅनिक वापरावं.
का का वापरावं?
चांगला आहे.
काय काय दिसलं आपल्याला वेगळं?
सगळंच आहे.
पाहिजे ती मनात नव्हतं ती, साधं उत्तर आहे आपलं, वेगळं काय आहे का?
नाही.
तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत आणि हा आपला चौथा डोस आज चालू होणार आहे.
समाधान. चालू होणार आहे.
तर आपण ह्याचा एंड पण येणार आहे ह्याच अवस्थेत. हे आता फक्त आपण बाहेर उभा आहे, आपण परत पण ह्याच ठिकाणी उभा राहून व्हिडिओ घेऊ अगदी हार्वेस्टिंगला आणि आतले घड वगैरे दाऊ आणि शेवटचा दिवस गोड व्हावा हे आपल्याला गोड करायचा आहे, तो आपण दावून देऊ.
100.
पण हा प्लॉट पाहण्यासाठी कुठून कुठून कोण कोण आमचे वापरा बायोऑर्गॅनिकचे मार्गदर्शक आले त्यांची थोडीशी ओळख करून देतो. हे सर आले टेंभुर्णीवरून समाधान भगत सर.
तसेच रामेश आपलं गजानन साळुंके सर करमाळ्यावरून आले. तसेच आमच्या बारामतीहून विश्वास कोकणे सर आले.
नमस्कार.
तर सुशील गोलप सर आलेत आपल्या भवानीनगर शेजारची गोलपवाडी तिथून. तसेच आपले आनंदराव मेंगडे सर आलेत आपल्या भवानीनगरवरून फक्त प्लॉट बघण्यासाठी. का तर 5 महिन्याचा प्लॉट आपली जी चर्चा झाली साहेब असं असं आहे, त्यावेळेस ते म्हणले साहेब मग आपल्याला बघायचे. कंटिन्यू करणाऱ्या शेतकऱ्यांचे प्लॉट कसे येतात एवढंच इच्छा. कारण बरेच शेतकरी 1-2 डोस घेतात आणि थांबत येतात. म्हणजे हे आम्ही अनुभवच देतोय प्रत्येक शेतकऱ्यांना. थांबत आहेत त्याचे परिणाम काय ते बी आम्हाला पुढे दिसतात. पण आम्ही प्रत्येकाच्या मागं लागू शकत नाही. आम्ही आहेत पगारी, आम्ही मस्त तळमळीने कुणी कधी बोलवलं रातचा पण हा वापरा बायोऑर्गॅनिकचा मार्गदर्शक हजर आहे शेतकऱ्याच्या बांधावर. रात्रीचा पण हे बिनबुडाचं बोलत नाही आपण. 11:30 12 1चे सुद्धा आपल्याकडे व्हिडिओ आहेत शेतकऱ्याच्या बांधावर गेलेले, अगदी 8 8:30चे ते भरपूर आहेत. मग इतकं आपण का धावतोय का बोलतोय? माणूस सगळं बोलतो हो, फक्त कर्माला कमी पडतो. तोंडातनं समाजाविषयी भरपूर काय चांगलं निघत, फक्त कर्माला कमी पडतो. मग ती कर्माला कमी कोणाला आवडत नाही. आपण कर्मच धावतोय आमच्याकडून वापरा बायोऑर्गॅनिक स्वरूपातून काय घडतंय. तर तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं कळलं तशी माहिती दिली त्याबद्दल आमच्या सर्व वापरा मार्गदर्शकांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.